नमस्कार, मी दिनकर शिंदे, आपण पाहताय डीएस news. तुमचं मत माझं मत मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, महत्त्वाचा विषय मी आपल्यासमोर घेऊन आलो आणि तो म्हणजे असा आहे की राज्यामध्ये लोकसभेच्या निवडणुकीचं वारं आता तापायला लागलेलं आहे. पहिल्या टप्प्याचं मतदान हे आता काही तासावर येऊन पोहोचलेलं आहे आणि अशा परिस्थितीमध्ये महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीस जागेवरती आपलेच जास्तीत जास्त खासदार निवडून यावेत यासाठी महायुती आणि महाविकास आघाडीकडून प्रयत्न केले जात आहेत. अशा परिस्थितीमध्ये वेगवेगळी कूटनीती सुद्धा अवलंबिली जाते. एकीकडे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दहा वर्षामध्ये देशाचा पूर्ण कायापालट केलेला आहे, राज्यातली ही परिस्थिती बदलवलेली आहे. अशा पद्धतीचं भारतीय जनता पार्टीकडून प्रचार करण्यात येतोय की यापुढच्या काळात सुद्धा भारत हा जगामध्ये पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या नंबरमध्ये आणून ठेवण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, हे सगळं विकासाचं या ठिकाणी स्वप्न दाखवले जात आहे, विकासाची भाषा बोलली जाते, परंतु तसं जर पाहिलं तर अबकी बार चारशे बार म्हणणाऱ्या भारतीय जनता पार्टी आणि नरेंद्र मोदी यांना संपूर्ण देशामध्ये आपले उमेदवार उभा करताना दमछाक होतीये. निवडून आणण्याचा कार्यक्रम तर आणखी पुढेच आहे, पण अशा स्थितीमध्ये महाराष्ट्रामध्ये जे काही सत्ता सत्तांतर करून आणलेले, पक्ष फोडाफोडी करून राजकारण आणलेले, अशा स्थितीत सुद्धा अठ्ठेचाळीस पैकी जास्तीत जास्त जागा या महायुतीच्या निवडून येतील याबद्दल सुद्धा भारतीय जनता पार्टीला शंका आहे. आणि म्हणूनच वेगवेगळे गट, तट, पक्ष, नेते हे आपल्याकडे फोडून आपल्या पक्षामध्ये घेतल्या जात आहेत. अशा स्थितीमध्ये भारतीय जनता पार्टीकडून आणखी एक राज्यामध्ये प्रयोग केला जात आहे आणि तो म्हणजे माधव. माधवच्या प्रयोगामुळे भारतीय जनता पार्टीला जास्तीत जास्त आपले खासदार निवडून आणण्यासाठी हातभार लावून घ्यायचा आहे आणि म्हणून माधवचा जो काही प्रयोग भारतीय जनता पार्टीकडून केला जातोय त्याला यश मिळतंय का हे सुद्धा आपण शोधण्याचं काम या ठिकाणी करतोय. राज्यातल्या अनेकांना माहिती आहे माधव म्हणजे नेमकं काय, परंतु असे हजारो कोटी लोक आहेत की त्यांना माधव हा शब्द नेमका माहिती आहे, परंतु माधवचा अर्थ काय आहे हे माहित नाही. आणि म्हणूनच आपण माधव या शब्दावरती, या अर्थावरती आणि राजकारणातल्या अर्थावरती आपण या ठिकाणी बोलणार आहोत. मित्रांनो, भारतीय जनता पार्टीने जरी स्पष्टपणे सांगितलं नसलं आम्ही माधवचा प्रयोग करतोय, तरी मीडियाच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीनं तसं पेरण्याचं काम केलेलं आहे. कारण गोदी मीडिया झालेला आहे. जो काही मीडिया काम करतोय तो बहुतांश भारतीय जनता पार्टीच्या इशाऱ्यावर काम करतोय असं विरोधक सातत्यानं सांगतायत. कुठल्या बातम्या दाखवायच्या, कुठल्या बातम्या रोखायच्या हा सगळा अधिकार आणि आदेश हा भारतीय जनता पार्टीकडून चॅनलवाल्यांना येतो असं विरोधक सातत्यानं सांगतायत. आणि जे पत्रकार या चॅनलमध्ये काम करत होते असे सगळे पत्रकार सांगतायत की मीडियावर सुद्धा भारतीय जनता पार्टी आणि नरेंद्र मोदींचं सरकार हे दबाव आणतंय, अशा पद्धतीच्या बातम्या दाखवू नका आणि अशाच पद्धतीच्या बातम्या दाखवा हे सुद्धा सांगण्याचं काम हे यापूर्वी कधीही एवढ्या मोठ्या प्रमाणात झालं नाही, ते भारतीय जनता पार्टीकडून होतंय असं पत्रकार स्वतः आरोप करतायत. आणि म्हणून माधवचा प्रयोग भारतीय जनता पार्टीकडून होतोय, राज्यामध्ये त्याचा परिणाम भाजपला होईल असं जे चित्र रंगवलं गेलं, वास्तविक पाहता आपण ज्यावेळेस माधवची चर्चा करतोय त्यावेळेस स्पष्टपणे यामध्ये याचा अर्थ असा आहे की मा म्हणजे माळी, ध म्हणजे धनगर आणि व म्हणजे वंजारी. माधव म्हणजे माळी, धनगर आणि वंजार.
वंजारी या तिन्ही जातींना समूह एकत्रित आपल्या पक्षाच्या सोबत आणायचा आणि त्यामुळं आपला जो काही मतदार काही मतदारसंघावरती या तीन जातीचा समाजाचा प्रभाव आहे त्या ठिकाणी आपले खासदार निवडून आणायचे, हा जो प्रयोग आहे हा भाजप जनता पार्टीकडून केला जातोय. परंतु मित्रांनो, हा प्रयोग ज्यावेळेस त्यांनी करायचा प्रयत्न केला त्यावेळेस हाच प्रयोग त्यांच्या अंगलट येताना आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचं कारण असं आहे की महादेव जानकर हे भारतीय जनता पार्टीवर नाराज झालेले धनगर समाजाचे नेते आहेत, ज्यांनी गोपीनाथराव मुंडे यांच्या सोबत राहून काम केलं होतं. वास्तविकता गोपीनाथराव मुंडे हे महाराष्ट्रामध्ये एकमेव बहुजन समाजाचे नेते होते, ज्यांनी भारतीय जनता पार्टीसोबत बहुजन पक्ष, बहुजन नेते आणि ओबीसी समाज एकत्र आणण्याचं काम त्यावेळेस केलं होतं. त्याच काळामध्ये गोपीनाथराव मुंडे हे वंजारी समाजाचे होते, म्हणून त्यांनी महादेव जानकर हे धनगर समाजाचे आपल्यासोबत धरले होते. अशा परिस्थितीमध्ये माळी समाजाचे सुद्धा कल्याणराव आखाडे यांच्या माध्यमातून सुद्धा त्यांनी माळी समाजाची एक संघटना बांधली होती आणि तीही आपल्यासोबत घेतली होती. मित्रांनो, हे सगळे प्रयोग त्यावेळेस शक्य होते कारण त्यावेळेस गोपीनाथराव मुंडे यांनी माधवचा प्रयोग संपूर्ण राज्यामध्ये केला होता आणि त्यावेळेस त्या त्या समाजाचे त्या त्या जातीचे केवळ एक आणि एकमेव नेते होते. आजची स्थिती तशी नाहीये. महादेव जानकर हे धनगर समाजाचे नेते आहेत, पण त्यांना पर्याय म्हणून भारतीय जनता पार्टीनं राम शिंदे यांना सुद्धा धनगर समाजाचे नेते केलेले. ओबीसी समाजाचे म्हणून एक पक्ष काढणारे प्रकाश शेंडगे हे सुद्धा धनगर समाजाचे म्हणून त्या ठिकाणी काम करतायत. म्हणजेच एका समाजामध्ये अनेक नेते झालेले आहेत. माळी समाजामध्ये जर आपण छगनराव भुजबळ यांना जर ओबीसीचा आणि माळी समाजाचा नेता म्हटलं गेलं तर कल्याणराव आखाडे यांनी सुद्धा सावता परिषद उभा करून त्या ठिकाणी माळी समाजाला एक नेतृत्व देण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. आज ते धनंजय मुंडे यांच्यासोबत पुन्हा अजित पवार राष्ट्रवादी गटासोबत गेलेले, परंतु असे अनेक नेते आता तयार झालेले आहेत. आणि दुसरं, वंजारी समाजाचे गोपीनाथराव मुंडे एकमेव महाराष्ट्रामध्ये नेते होते, परंतु आता त्यांचं अकाली निधन झाले, दुःखद निधन झाले, अपघाती निधन झाले. त्यानंतर पंकजाताई मुंडे या वंजारी समाजाच्या नेत्या, ओबीसी समाजाच्या नेत्या म्हणून जरी असल्या तरी त्या वंजारी समाजाच्या आहेत म्हणून समाज त्यांच्याकडे आपुलकीनं मुंडे साहेबांकडे पाहतो तसाच त्यांच्याकडे पाहतोय. परंतु त्याला पर्याय म्हणून धनंजय मुंडे हेही त्याच समाजाचे नेते आता अजित पवार गटासोबत गेले आणि त्यामुळं समाज त्या ठिकाणी दोन गटामध्ये विखुरला गेला. भारतीय जनता पार्टीनं भागवतराव कराड यांना मंत्रिपदी संधी देऊन त्यांच्याही माध्यमातून वंजारी समाजाचं एक नवं नेतृत्व उभा करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. आणि दोन्ही नेते भारतीय जनता पार्टीसोबत गेल्यामुळं राष्ट्रवादी शरद पवार यांनी सुद्धा फुलचंदराव कराड परळीचे नेते आहेत, भगवान सेनेचे ते अध्यक्ष आहेत, संस्थापक अध्यक्ष आहेत, त्यांना आपल्यासोबत घेतलेले, तेही वंजारी समाजाचे नेते आहेत. बबनराव गीते हे परळीमध्ये शरद पवार यांनी सुद्धा त्यांना नेतृत्व म्हणून परळीमध्ये उभा केलेलं आहे. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य असं की या तिन्ही समाजामध्ये आता एकच नेता राहिलेला नाही, अनेक नेते झालेले आहेत. आणि म्हणून भाजपनं जे काही माधवची चाल या ठिकाणी केलेली आहे, माधव माळी समाजासाठी छगन भुजबळ यांना नाशिकमधून उमेदवारी द्यावी यासाठी भाजप आग्रही आहे आणि त्या ठिकाणी अजित पवार यांना जागा मिळते म्हणून अजित पवारांना सुद्धा त्या ठिकाणी आनंद होतोय. परंतु एकनाथराव शिंदे यांची, हेमंत गोडसे यांची ती जागा जाणार आहे आणि म्हणून एकनाथराव शिंदे असेल, त्यांचा गट असेल किंवा त्यांचे आमदार खासदार असतील, हे सध्या नाराजीमध्ये आहेत.
कारण त्या ठिकाणी छगनराव भुजबळ यांना संधी देऊन ओबीसीच्या नेत्याला आम्ही संधी दिली आहे. हा संदेश महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी आणि महायुतीला द्यायचा आहे आणि परिणामी माळी समाज आणि ओबीसी समाजाचं मत हे महायुतीकडे वळवण्याचा प्रयत्न आहे. म्हणून तो माळी समाजाचा उमेदवार असलेले छगनराव भुजबळ यांना नाशिकमधून उभा करायचा आहे. त्यासोबत धनगर समाजाचे महादेव जानकर हे की भारतीय जनता पार्टीवर नाराज आहेत, त्यांनी पक्ष बाजूला आपला बाजूला पक्ष केला होता आणि मी महायुतीसोबत आता जाणार नाही असंही सांगितलं होतं. महायुतीला आणि भारतीय जनता पार्टीनं आपले मित्र पक्ष संपवलेत, त्याचा परिणाम त्यांना भोगावा लागेल. मी माझी ताकद वाढवतोय आणि माझी ताकद मी येणाऱ्या काळात दाखवेल असं सुद्धा महादेव जानकर यांनी स्पष्टपणे सांगितलं होतं. आणि शरदचंद्र पवार यांच्यासोबत त्यांनी आघाडी करण्याचे सुतोवाच दिले. शरद पवार यांनी त्यांना माढ्याची जागा सुद्धा त्या ठिकाणी सोडली होती, हे मला आपल्याला आवर्जून सांगावं लागेल. त्यांनी शरद पवार यांचे सुद्धा आभार मानले होते, परंतु त्याच वेळी Devendra Fadanvis यांनी महादेव जानकर यांना बोलवलं, त्यांची बैठक घेतली, गुप्तगुप्त चर्चा झाली आणि महादेव जानकर यांना परभणीमधून महायुतीकडून त्या ठिकाणी उमेदवार देण्यात आलेली आहे. आता महादेव जानकर महायुतीच्या आणि भाजपच्या विरोधात बोलून बसलेले आहेत, सगळी प्रतिक्रिया देऊन बसलेले आहेत आणि आता ते पुन्हा महायुतीच्याच बाजूने निवडणूक लढतायत. त्यामुळं किती त्यांना परभणीमध्ये साथ मिळेल हे सुद्धा बघण्यासारखं असेल. तिसरा समाज आहे त्याच्यामध्ये वंजारी पंकजाताई मुंडे यांना प्रीतमताई मुंडे ज्या त्यांच्या भगिनी आहेत, बीड जिल्ह्याच्या दोन वेळेस खासदार राहिल्या आहेत, त्यांना बाजूला सोडून पंकजाताई मुंडे यांना त्या ठिकाणी उमेदवारी देण्यात आलेली आहे. पंकजाताई मुंडे या वंजारी समाजाच्या आहेत आणि म्हणून भारतीय जनता पार्टी या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न करताय, मीडियाच्या माध्यमातून प्रयत्न करताय की माळी समाज म्हणजे छगनराव भुजबळ यांनी माळी समाजाला आम्ही संधी दिली आहे, महादेव जानकर या धनगर समाजाला आम्ही संधी दिली आहे आणि पंकजाताई मुंडे यांच्या माध्यमातून वंजारी समाजाला संधी दिली आहे. म्हणजेच हा माधव पॅटर्न जो आहे तो एक व्हावा आणि तो युतीच्या सोबत यावा ही भारतीय जनता पार्टीची रणनीती आहे असं राजकीय विश्लेषकांचं मत आहे. परंतु अजूनही छगनराव भुजबळ यांची उमेदवारी जाहीर झालेली नाही, परंतु त्यासाठी दबाव आहे आणि ती जाहीर होईल असं माझं मत आहे. परंतु याला पर्याय देण्यासाठी Manoj Jarange पाटील हे पुन्हा एकदा पुढे आलेले आहेत. Manoj Jarange पाटील हे सामाजिक कार्यकर्ते आहेत, ते राजकीय नेते नाही आहेत, परंतु मराठा समाजाला आरक्षण मिळावं आणि हक्काचं आरक्षण मिळावं यासाठी ते लढा देत आहेत. जवळपास आठ महिन्यापासून त्यांनी जो लढा दिला हा संपूर्ण महाराष्ट्रानं नव्हे, देशानं नव्हे तर जगानं पाहिलेला आहे. शांततेनं लढा देत आहेत. सरकारला त्यांच्याकडे यावं लागलं, अनेक शिष्टमंडळ घेऊन यावं लागलं आणि सरकारला शासन दरबारी मराठा समाजाच्या कुणबीच्या नोंदी शोधाव्या लागल्या. त्या आज जवळपास सुरुवातीला त्रेपन्न लाख आणि आता जवळपास सदुसष्ट लाखांपेक्षा अधिक मराठा समाजाच्या कुणबी नोंदी या सरकारी दरबारी सापडलेल्या आहेत, शासनाच्या कार्यालयात सापडलेल्या आहेत आणि त्यामुळे मराठा समाज हा लाखोच्या संख्येनं कुणबीमध्ये आता आलेला आहे, त्यांना तसे प्रमाणपत्र मिळालेले आहेत. परंतु सगळे सोयरे हा जर अध्यादेश काढला तर उरलेले मराठा समाज बांधव आहेत ते सुद्धा कुणबीच्या आरक्षणामध्ये, ओबीसीच्या आरक्षणामध्ये येतील असं जरांगे पाटलांचं मत आहे. आणि म्हणून त्यांनी राज्य सरकारच्या विरोधात आता एल्गार पुकारलेला आहे, लढा पुकारलेला आहे. राज्य सरकारनं सगळे सोयरीची अधिसूचना काढलेली आहे, परंतु अध्यादेश काढलेला नाही आणि तो काढावा यासाठी जरांगे पाटलांनी आता राज्य सरकारवर आणि विशेषतः केंद्र सरकारवर या लोकसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून आपला दबाव वाढवायला सुरुवात केलेली आहे. लोकसभेमध्ये निवडणुकीला आम्ही उमेदवार देऊ असं सांगणारे जरांगे पाटील शेवटल्या टप्प्यामध्ये आता आम्ही निवडणुकीला उमेदवार देणार नाही, परंतु आमच्या समाजावर अन्याय करणारे, आमच्या आरक्षणाला विरोध करणारे आणि आमच्यावरच गुन्हे दाखल करणारे जे कोणी राज्यकर्ते आहेत त्यांच्या विरोधात आणि त्यांना पाडण्यासाठी आम्ही मतदान करू असं स्पष्टपणे संकेत त्यांनी आपल्या भाषणात दिलेले. आणि म्हणून त्यांनी सांगितलंय की निवडून आणण्यापेक्षा आता पाडण्यावर भर द्या आणि लोकसभेमध्ये उमेदवार जास्तीत जास्त पाडून आपल्या समाजाची एकी आणि ताकद दाखवा, हे त्यांनी स्पष्टपणे त्या ठिकाणी सांगितलेले आहे. परंतु मित्रांनो, हे सगळं करत असताना भारतीय जनता पार्टीचे धाबे दणाणलेले आहेत, कारण मराठा समाज हा मोठ्या संख्येनं कोट्यवधीचा समाज आहे. जरांगे पाटलाच्या शब्दावर तो मतदान करणार आहे असं स्पष्टपणे सांगतोय. याचा परिणाम काही ना काही महायुतीला मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी सहन करावा लागणार आहे लोकसभेच्या निवडणुकीमध्ये. या पुढच्या टप्प्यामध्ये जरांगे पाटलांनी पुढे जाऊन आणखी सांगितले की आता मराठा समाज असेल, धनगर समाज असेल, ओबीसी समाजामध्ये अनेक शेकडो जाती आहेत, त्या समाजाचे लोक आहेत, बारा बलुतेदार आहेत, मुस्लिम समाज आहे, दलित समाज आहे, या सगळ्या समाजानं एकत्र येऊन आता मतदान करणं गरजेचं आहे, कारण लोकशाही वाचवणं आहे, घटना वाचवणं आहे. आणि आतापर्यंत जे प्रस्थापित आहे, ज्यांनी आपल्यावर अन्याय केलेला आहे, ज्यांना ज्यांच्याकडे आपण अनेक मागण्या केल्या आहेत, त्यांना मतदान केलंय, मंत्री केलंय, आमदार केलंय, परंतु आपल्या प्रश्नाकडे लक्ष द्यायला त्यांना वेळ नाही. अशा वेळी या प्रस्थापितांना त्यांची जागा दाखवा, त्यांना पराभव करा आणि नवे नेते, नवे उमेदीचे आपण स्वतः सत्तेमध्ये जाऊन आपल्या समाजासाठी काम करा, असं जे आवाहन Manoj Jarange पाटील यांनी केलेलं आहे. म्हणजेच ऑल इन वन, म्हणजे सगळ्या जाती धर्माला एकत्र आणून आपण मतदान रूपी त्या ठिकाणी आपला अधिकार बजवावा आणि ज्यांनी ज्यांनी आपल्या समाजाला विरोध केलेला आहे आरक्षणाच्या संदर्भात त्यांना पाडा, असा जो आवाहन, असे आवाहन जे काही Manoj Jarange पाटील यांनी केलंय, हेच आवाहन मुळात भारतीय जनता पार्टीला जड जात आहे. आणि भारतीय जनता पार्टी माधवचा प्रयोग करतोय, म्हणजे माळी धनगर वंजार समाजाचा प्रयत्न करतोय, हा जो संदेश इतर जाती धर्मामध्ये गेलेला आहे, त्यामुळे त्या जाती धर्माचा सुद्धा जो काही रोष आहे तो भारतीय जनता पार्टी आणि महायुतीकडेच जातोय, हे सुद्धा मला आपल्याला या ठिकाणी सांगायचंय. म्हणजे तुम्हाला हेच तीन जात तीन धर्माचे लोक जर तुम्हाला पाहिजे असतील तर आमच्यावर अन्याय तुम्ही करताय. मग यामध्ये बंजारा समाज नाराज झालेला आहे, कारण त्यांना आरक्षणामध्ये पाहिजे ते आरक्षण मिळत नाही. धनगर समाज त्या ठिकाणी नाराज आहे, कारण तो आरक्षणासाठी लढा देतोय. आणि Devendra Fadanvis यांनी सांगितलं होतं पहिल्याच कॅबिनेटमध्ये मी धनगर समाजाला आरक्षण देईल, परंतु ते पाच वर्ष पूर्ण सत्ता भोगली, आजही जवळपास वर्ष दीड वर्षापासून ते सत्तेत आहेत, परंतु धनगर समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न निकाली लावलेला नाहीये. आणि म्हणून धनगर समाज भारतीय जनता पार्टीच्या विरोधात गेलेला आहे, त्याचा परिणाम महायुतीला सुद्धा भोगावा लागतोय. जरी जानकर त्या बाजूने उभा राहिले असले महादेव जानकर, तरी समाज हा सगळ्या मतदारसंघात त्यांच्यासोबत राहणार नाहीये. पंकजाताई मुंडे यांच्यावर जो भारतीय जनता पार्टीनं अन्याय केलेला आहे, त्यांना त्रास देण्याचं काम केलंय, हा संदेश त्यांच्या चाहत्यामध्ये आणि विशेषतः वंजारी समाजामध्ये रुजलेला आहे.
तो भारतीय जनता पार्टीवर प्रचंड नाराज आहे. Devendra Fadanvis आणि त्यांची जी टीम आहे यांच्यावर सुद्धा ते सातत्यानं रोष व्यक्त करत आलेले आहेत. तसे सोशल मीडियावर पुरावे सुद्धा आपल्याला मिळत आहेत. परंतु आज त्यांच्याकडे पर्याय नाहीये, कारण पंकजाताई मुंडे या भाजपकडून उमेदवार आहेत. वंजारी समाज हा भारतीय जनता पार्टीच्या विरोधात गेलेला आहे, परंतु पंकजाताईंना बीड जिल्ह्यात उमेदवारी दिल्यामुळं पर्याय नसल्या कारणानं त्यांना पंकजाताईला मतदान करायचे म्हणून भारतीय जनता पार्टीला बीड जिल्ह्यामध्ये किंवा बीड मतदारसंघामध्ये मतदान होईल. परंतु याचा अर्थ असा नाही की पंकजाताईला वंजारी समाज मतदान करतोय म्हणजे राज्यातल्या सगळ्याच भाजपच्या उमेदवाराला तो मतदान करेल अशी स्थिती दिसत नाही, कारण तो नाराज आहे आणि ती नाराजी त्या ठिकाणी काढणार हे नक्की हे ते बोलून दाखवतायत, ती भाषा मी आपल्याला या ठिकाणी बोलतोय. मित्रांनो, हीच परिस्थिती प्रत्येक ठिकाणी आहे, कारण छगनराव भुजबळ यांना जेलमध्ये पाठवण्याचं काम याच भारतीय जनता पार्टीच्या सरकारनं केलं होतं. त्यांना ईडीच्या कारवाई त्यांच्या मागं लावून त्यांची लाखोंची प्रॉपर्टी सुद्धा त्या ठिकाणी जप्त करण्यात आली आहे. हा संदेश माळी समाज आणि ओबीसी समाजामध्ये गेलेला आहे. आता केवळ स्वार्थासाठी म्हणा किंवा राजकीय खुर्ची तयार करण्यासाठी म्हणा छगनराव भुजबळ यांना पायघड्या घातल्या जात आहेत, त्यांना उमेदवारी दिली जाते आणि त्यांच्या माध्यमातून आम्ही माळी समाजाला न्याय दिलाय असं दाखवण्याचा प्रयत्न होतोय, परंतु अन्याय आणि त्रास सुद्धा त्यांना दिला गेलाय हेही समाज विसरत नाहीये. परंतु भुजबळ साहेब म्हणजेच काय संपूर्ण माळी समाज नाही किंवा समीर भुजबळ यांना संधी दिली म्हणजेही पूर्ण माळी समाज नाही, हाही संदेश माळी समाजामध्ये गेलेला आहे. हा जो काही प्रयोग आहे माधवचा हा आता महाराष्ट्रामध्ये यशस्वी होताना दिसत नाही. या उलट तो भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्याच अंगलट येताना दिसतोय, त्यांचीच अडचण होताना दिसतेय. कारण दुसऱ्या बाजूला जरांगे पाटील यांनी ऑल इन वनचा जो आव्हान केलेलं आहे, ऑल इन वनचा जो काही इशा काय म्हणतो आपण घोषणा केलेली आहे, त्यामुळं हा सगळा काही फटका जो काही बसतोय हा आपल्या लक्षात घेण्याची गरज आहे. कारण सगळ्या जाती धर्मांना एकत्र घेऊन लोकशाही टिकवायची आहे आणि आपल्यावर ज्यांनी अन्याय अत्याचार केलेले आहेत त्यांना पाडायचे, हा जो काही मोठा संकेत जरांगे पाटलांनी दिलेला आहे हाच मुळात भारतीय जनता पार्टी आणि महायुतीला अडचणीचा ठरतोय, हे मला आपल्याला या ठिकाणी आवर्जून सांगायचंय. आणि हा जो काही मुद्दा आहे की माधवचा जो काही प्रयत्न होतोय तो भाजपच्या अंगलट आलेला आहे किंवा अंगलट येतोय हे आपल्याला या ठिकाणी स्पष्ट दिसतंय. आणि जरांगे पाटलांचा ऑल इन वन हा जो प्रयोग आहे हा नेमका काय करिश्मा या लोकसभेच्या निवडणुकीत घडवेल याकडे सुद्धा तुमचं आमचं लक्ष असेल. परंतु हा विषय, ही घटना मला महत्वाची वाटली, मी आपल्यासोबत शेअर केली. तुम्हाला काय वाटतंय तुमची प्रतिक्रिया तात्काळ द्या, कारण मित्रांनो तुमची प्रतिक्रिया अत्यंत अभ्यासू असते आणि ती संपूर्ण महाराष्ट्रातून आली असते, म्हणून ती आमच्यासाठी अत्यंत महत्वाची असते. पुन्हा नवीन विषय नवीन मुद्दा घेऊन आपल्यासमोर येईल, तोपर्यंत धन्यवाद.